माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गेला असता का गावचा माणूस सांगा.
ऐकून घ्या ना आपण,
आता तुम्ही पाणी संपल्यावर बघायला आला.
ऐकून घ्या आता.
हा, कशात हेच झालं नाही तेच झालं नाही म्हणून तुम्ही काम करत नाही म्हणल्यावर कसं व्हायचं हो?
आम्ही तुम्हाला यापूर्वी एक दीड वर्षापूर्वी आम्ही तुम्हाला येऊन भेटून निवेदन दिलं होतं. आपण ह्या सगळ्या एक वीस पंचवीस जण गावातले होते. तुम्ही म्हणलं होतं की एक ते दीड कोटी तुम्हाला ह्या पुलासाठी मंजूर करतो, ते वीस चोवीस मध्ये मंजूर करतो म्हणलं होतं, पण ते तुम्ही केलं ना.
बरं, तुम्ही बोलता आता लक्षात आला विषय माझा.
पण ही घटना झाल्यास असं व्हायला नको आणि
ऐकून घ्या ना बाबा, ऐकून घ्या ना,
पण गावचा माणूस गेला असता का
दोन तीन वेळा घटना घडलेली आहे.
ऐकून, अरे ऐकून घ्या ना आता, असं नाही ना, ऐकून घ्या ना आपण,
आमच्या तुम्ही रस्ता केला असता तर गेला असता का गावचा माणूस सांगा. आता तुम्ही पाणी संपल्यावर बघायला आला.
ऐकून घ्या आता.
हा, कशात हेच झालं नाही तेच झालं नाही म्हणून तुम्ही काम करत नाही म्हणल्यावर कसं व्हायचं हो?
उळे कासेगावच्या रस्त्यावर काल रात्री जो मोठा पाऊस झाला, या कासेगावमधील तीन व्यक्ती काल गाडीवर प्रवास करत असताना ह्या पाण्यातून येत असताना ती गाडी वाहून गेली आणि एक व्यक्ती यात वाहून गेलेला आहे. अद्याप ती व्यक्ती बेपत्ता आहे. तहसीलदार असतील, प्रशासन असतील, पूर्ण सगळे ह्या विषयामध्ये लक्ष घालून आहेत. फायर ब्रिगेडची पण गाडी इथं आलेली आहे. आपण होडीही मागवले, एन डी आर एफला पण पाचारण केलेलं आहे प्रशासनाने आणि सगळ्यांचं बचाव कार्य चालू आहे आणि बचाव कार्याचं यश काय काय होतं आपण आता पाहू. हा पी एम जी एस आयमध्ये नवीन झालेला हा रोड आहे आणि ह्या रोडवर कॉजवे जेव्हा झाला तेव्हा गावकऱ्यांच्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की कॉजवेची उंची कमी व्हायला लागली आणि आपल्याला ह्याची उंची वाढवावं लागेल. पण कॉज तांत्रिकदृष्ट्या कॉजवेला उंची वाढवताना मर्यादा असतात, त्यामुळे कॉजवेच्या ऐवजी हा सीडीवर घ्यावा लागेल आणि पण मूळ रस्त्यामध्ये प्रस्तावित असताना कॉजवे होता. हे लक्षात आल्यावर आम्ही गावकऱ्यांनी एकत्र म्हणून असा निर्णय घेतला की आपण इथं पूल घ्यायचा आणि त्या दृष्टीनं आम्ही ह्या मार्चच्या बजेटला ह्या गावाला पूल प्रस्तावितही केला. आणि ह्या सगळं होत असताना मी गावकऱ्यांना त्याही वेळी विनंती केलं, आजही विनंती केलं की नवीन पूल होईपर्यंत कॉजवेवर जेव्हा जेव्हा पाणी येईल, थोडं गावकऱ्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे, या भागातील लोकांना पण विनंती आहे की नवीन पूल तयार होईपर्यंत कॉजवेवर जाताना पाणी ओसरल्याशिवाय कोणीही जाऊ नये, कारण आपल्या जीवितास याच्यामुळे धोका होऊ शकतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.